बांगर साहेब नमस्कार.
नमस्कार.
बांगर साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रात आता भरपूर प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आता 25, 26, 27 तारखेचा अंदाज कसा राहील?
हो, अजून तरी कमी दाब तयार झालाय बंगालच्या उपसागरामध्ये, त्यामुळे असं वाटतंय की चांगला पाऊस महाराष्ट्रात होईल, कारण बाष्प आवश्यक आहे आणि ते बाष्प बंगालच्या उपसागरातून येऊ शकतं, त्यामुळे चांगल्या पद्धतीचा पाऊस होणं अपेक्षित आहे.
हम्म. हम्म.
आता 28 पासून मात्र बऱ्यापैकी उघडीप येईल आणि यावर्षी महाराष्ट्रातूनही मान्सून लवकर माघार घेईल असं दिसतंय.
हो. हम्म. असं आहे. परतीचा पाऊस कधीपासून सुरुवात होईल सर?
परतीचा पाऊस संपत आला की
संपत आला का?
28 ला संपणार परतीचा पाऊस.
असं आहे का?
आणि हा परतीचा पाऊस जो आहे त्याचा प्रभाव जो असतो तो 28 पर्यंतच आहे.
स्टार्टिंग हो
28 नंतर तर जो पडणारा पाऊस जरी परतीचा असला तरी तो प्रभावी नाही ना तेवढा.
नाही का? असं आहे. हा हा. बरं सर, काही भागामध्ये अजून पण काही विहिरीला पाणी नाही, तर ते आता विहिरीला पाणी येईल का त्या?
आता पाणी कुठून देणार तुम्ही विहिरीला?
नाही नाही, पाऊस काही भागात अजून पण नाहीये सर.
मग तेच सांगतो ना, कुठून देणार पाऊस त्यांना? आता पाऊस संपत आला,
हा हा.
पावसाळा संपत आलेला आहे. आता फक्त 2-3 दिवस पावसाळा आहे, नंतर किरकोळ पाऊस पडणार आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे आता जिथे पाऊस पडला ते पडला, जिथे नाही पडला ते नशीबवान. आता त्यांना त्यांच्या नशिबावर खेळ आहे पुढचा. जर त्या भागात पाऊस तयार झाला तर येऊ शकेल, पण शक्यता फार कमी असते इथून पुढे.
हा हा. असं आहे का?
त्या 3 दिवसात पडला तर, नाहीतर इथून पुढे आता पावसाळा संपला ह्या वर्षीचा मेन, तिथून पुढे लक बाय चान्स ज्यांना पडेल तो पडेल.
हो हो. हम्म, हम्म. तर शेतकऱ्यांना बाकी तज्ञ बी सांगतात की परतीचा पाऊस 3 ऑक्टोबर पर्यंत माघार घेईल.
बाकी तज्ञ काय म्हणतायत? नाही, पाऊस माघार घेणं वेगळं, पण परतीच्या पावसाचा प्रभाव कधी संपतोय?
परतीचा पाऊस ते सांगतात की 2 ऑक्टोबर, 3 ऑक्टोबर या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून परतीचा पाऊस जाईल असं सांगतात.
नाही, कसं असतं, 10 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस राहणार, परंतु विरळ स्वरूपात राहतो तो.
हम्म, हम्म. हो.
आणि जो पावसाचा मुख्य परतीच्या पावसाचा प्रभाव असतो तो फक्त 28 पर्यंत राहणार.
हम्म,
त्यामुळे त्यात काही मतमतांतर असण्याची गरज शक्यता नाही.
हम्म.
आता पाऊस ज्या भागात झाला नाही ते भाग सुटले असं आम्ही म्हणतो हवामानाच्या भाषेत.
हो हो
जो भाग आता पाऊस झालेला नाही, तुम्ही जे सांगताय की विहिरींना पाणी नाही, पाऊस झाला नाही, तर पिकापुरता पाऊस झालाय, तर ते ठिकाण सुटले या वर्षीच्या मान्सून मधून, असं त्याचा अर्थ होतो.
हो हो.
तर त्याला आता काही विलाज नसतो.
हम्म, हम्म. हो हो. काही भागामध्ये अजून पण विजाचा कडकडाट चालू आहे, तर आता हा विजाचा कडकडाट 3 दिवस का?
ते तो चालूच राहणार आहे 3 दिवस अजून. आणि ह्या 3 दिवसात ज्या भागात तुम्ही सांगताय पाऊस झाला नाही त्या भागात पाऊस जर झाला तर ते नशीबवान, नाहीतर इथून पुढे पाऊस होणं फार कठीण असतं.
हम्म, हम्म.